सकाळी सकाळी झटपट होणारे नाश्त्याचे पदार्थ म्हणजे पोहे आणि उपमा. आता उपमा करताना आपण काही चुका करतो ना, तेव्हा काय होतं, उपमा खूप चिवट तरी होतो किंवा चिकट होतो आणि खूप ड्राय असा होतो, अजिबात तो मऊसूद आणि दाणेदार होत नाही. परंतु ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे उपमा केला ना तर दिवसभर छान मऊसूद आणि दाणेदार होईल. नाश्ता सेंटरमध्ये जसा मऊ लुसलुशीत उपमा असतो ना तसाच उपमा तुम्ही घरी देखील करू शकता. नमस्कार, ADISHREE'S KITCHEN by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम उपमा करण्यासाठी कोणता रवा घ्यावा, तर अशा प्रकारचा जो जाड रवा असतो ना तो उपमा करण्यासाठी घ्यावा. अजिबात झिरो नंबरचा किंवा चिरोट्याचा रवा घेऊ नये. बारीक रवा घेतला ना तर उपमा खूप चिकट असा होतो, म्हणूनच उपमा करताना अशा प्रकारचा जाड रवाच घ्यावा. आता ज्या वाटीने रवा घेतला ना त्या वाटीने एका भांड्यामध्ये तीन वाटी पाणी घेऊयात. उपमा केल्यानंतर मी लगेच सर्व करणार आहे म्हणून तीन वाटी पाणी घेतलेले आहे. नाश्ता सेंटर चालवत असाल किंवा उपमा उशिरा सर्व करणार असाल ना तर तीन वाट्याऐवजी उपमा मऊसूद राहण्यासाठी साडेतीन वाटी पाणी घ्यावे. त्यामुळे उपमा थंड झाला तरी देखील मऊसूद राहतो. आता पाण्यामध्ये एक चमचा साखर आणि चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून रवा भाजेपर्यंत आपण हे पाणी छान उकळून घेणार आहोत. पाण्यामध्ये साखर आणि मीठ टाकून हे उकळते पाणी रव्यामध्ये घातल्यानंतर उपम्याला व्यवस्थित ते लागले जाते, त्यामुळे उपम्याला खूप छान टेस्ट येते. रवा भाजेपर्यंत दुसऱ्या गॅसवरती हे पाणी उकळायला ठेवूयात. रवा भाजण्यासाठी मी अर्धा पळी कढईमध्ये तेल घालून घेते. तेलाऐवजी या ठिकाणी तुपाचा वापर केला तरीही चालेल. एक वाटी जाड रवा तेलामध्ये घालून मंद आचेवरती रवा छान फुलेपर्यंत भाजून घेऊयात. परंतु अजिबात भाजताना रव्याचा कलर बदलू नये. कोरडा रवा भाजून घेतल्यामुळे उपमा खूप चिकट होतो, त्यामुळे तेल आणि तुपावरतीच हा रवा भाजून घ्यावा. मंद आचेवरती सतत परतत ह्या ठिकाणी मी तीन मिनिटं रवा छान फुलेपर्यंत भाजून घेतलेला आहे. रवा जसा भाजला जातो ना तसा रव्याचा खमंग असा वास येतो. रवा छान भाजून घेतल्यानंतर आता एका प्लेटमध्ये तो काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये मी साधारणपणे एक पळी तेल घालून घेते. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा राई, पाव चमचा जिरे, अर्धा चमचा चण्याची डाळ, अर्धा चमचा उडदाची डाळ. चण्याच्या आणि उडदाच्या डाळीमुळे उपम्याला खूप छान टेस्ट येते. उभी चिरलेली हिरवी मिरची, अर्धा इंच किसलेलं आलं, थोडासा कढीपत्ता, थोडेसे शेंगदाणे. आता आपण उपम्यासाठी जे साहित्य वापरलेलं आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. फोडणीमध्ये शेंगदाणे खरपूस असे भाजून झाल्यानंतर आता त्यामध्ये चिरलेला एक कांदा घालून घेऊयात. कांदा अजिबात लालसर होईपर्यंत भाजू नये, फक्त कांदा छान मऊ पडेपर्यंतच भाजून घ्यावा. लालसर होईपर्यंत कांदा भाजला ना तर हवी तशी टेस्ट उपम्याला अजिबात येत नाही. कांदा भाजताना अजिबात कांदा हा लालसर होऊ नये. कांदा हलकासा मऊ पडल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि साधारणपणे थोडासा लिंबाचा रस घालूयात. आता त्यामध्ये जो रवा भाजून घेतलेला होता ना तो घालून व्यवस्थित फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया, जेणेकरून सर्व फोडणी रव्याला व्यवस्थित लागली जाईल. आता बाजूला मी पाणी उकळून घेतलेले आहे. रवा फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर लगेच त्यामध्ये आपण जे उकळते पाणी घेतलेले आहे ना ते घालूयात. तर या ठिकाणी ज्या वाटीने मी रवा घेतला त्या वाटीने तीन वाटी पाणी घेतलेले आहे. परंतु तुम्हाला दिवसभर हा उपमा करून ठेवायचा असेल ना तर साडेतीन वाटी पाणी घ्या. आता पाणी टाकताना गॅसची आच मंद करावी, कारण की जेव्हा आपण पाणी टाकतो ना तेव्हा रव्याच्या गुठळ्या होऊ शकतात. पाण्यामध्ये रवा व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता लगेच कढईवरती झाकण ठेवून फक्त पाच मिनटं आपण छानपैकी एक वाफ काढून घेऊयात. तर या ठिकाणी पाच मिनटे झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. तर ह्या ठिकाणी तुम्हाला पाहून कळालंच असेल किती मऊसूद असा उपमा तयार झालेला आहे. अजिबात कुठे उपमा हा चिकट किंवा चिवट झालेला नाही. व्हिडिओमध्ये पाहून कळालंच असेल अजिबात उपमा हा कढईला देखील लागलेला नाही. पाण्यामध्ये जेव्हा आपण रवा टाकतो आणि त्याच वेळी त्यामध्ये कोथिंबीर टाकली ना तर कोथिंबीर काळी पडते. त्यामुळे फोडणी तयार करताना किंवा उपमा तयार झाल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर टाकावी. त्यामुळे कोथिंबीर छान हिरवीगार अशी राहते, अजिबात ती काळी पडत नाही. चला तर आपण हा तयार केलेला गरमागरम उपमा सर्व करून घेऊयात. आता हा उपमा दिवसभर करून ठेवला ना तरी देखील छान मौसूद असा राहील, अजिबात तो ड्राय होणार नाही. आता मुलांचा टिफिन असो किंवा कुठेही बाहेर जाताना तुम्ही असा झटपट होणारा उपमा नक्कीच करू शकता. तर तुम्ही हा उपमा करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडीशी शेव टाकून मी उपमा सर्व केलेला आहे. तुम्हाला आवडत असेल ना तर त्यावरती खवलेलं ओलं खोबरं देखील घालू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.